पाहिजे झाडं कापायची काय उद्या इथं कोणाला काय कधी अडचण आली तर ते आमच्या जरा हा ते आणून देतात ते.
लाईन मी पूर्ण धरणापासून ती गावामध्ये फिरवली, पूर्ण एकदम कंप्लीट काम आहे, फक्त पाणी सोडत नाही.
किंवा एक लोकसेवक या नात्याने त्यांनी त्यांना विचारलं. मग तिथे तिची परिस्थिती पाण्यासंदर्भातली समोर आली. त्या महिलांनी मग त्यांना सांगितलं की बाबा, गेल्या या 10-12 महिन्यापासून येतोय, तर एकूण ही परिस्थिती जाणून घेतोय आणि ती परिस्थिती जाणून घेताना बऱ्याचशे आपले कोळीवाडे असतील किंवा इतर समाज असेल, तिथल्या लोकांच्या मूलभूत तुम्ही इकडे बसा. ज्या वेळेला जाणीव होते त्यावेळेला जाग्यावरती उभा राहतो आणि वस्तुस्थितीची भूमिका मांडतो आणि त्यांच्याकडनं समजून घेण्याचा प्रयत्न करतात. मग ते त्यांनाच वाटलं असेल की बाबा या लोकांची वेंगुर्लेकरला विचारून घे, कारण तो पण काय झालाय, 1-2 महिन्यामध्ये मला वाटतं रिटायरला आलेला आहे. तो पण उडवाउडवीचीच उत्तर देतो. त्याच्यामुळे अजून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर कॉन्ट्रॅक्टरने आता मला वाटते जर समजा 1.5 कोटीची योजना असेल तर ते साधारण 7
बोललो होतो ते डिस्ट्रीब्युटरचं बोलला तो पाणी कमी आहे.
तुम्हाला सध्या त्याची व्यवस्था पाहिजे का?
मी श्यामसुंदर गोविंद पाटील, ताराबंदर येथे ग्रामस्थ. आमच्या गावामध्ये पाण्याची एक बिकट समस्या आहे. जवळजवळ आम्हाला 10-15 वर्ष ही पाणी रेग्युलर तर मिळत नाही, फक्त हप्त्यातून किंवा दोनदा किंवा महिन्यातून दोनदा, कधी कधी महिना महिना दोन दोन महिना पाणी नसते. त्यामुळे आमच्या गावकऱ्यांची ही अतिशय बिकट अवस्था झालेली आहे. आणि आमचा समाज हा कोळी समाज असल्या कारणाने आम्हाला आमच्या पुरुष मंडळींना मच्छीमारीसाठी समुद्रात जावं लागतं आणि महिलांना आलेली मच्छी विकायला लागतं. त्यामुळे पाणी नसल्यामुळे आमच्या समाजाची अतिशय दुर्लभ अवस्था आहे. तसेच शासनाच्या काही केंद्र सरकार, राज्य सरकारच्या विविध योजना आहेत की प्रत्येक स्वच्छताबाबत. त्यामुळे टॉयलेटसाठी आमच्याकडे टॉयलेट असून सुद्धा आम्हाला पुरेसे पाणी नसल्या कारणाने आम्ही त्यांचा वापर करू शकत नाही. तरी माझ्या मार्फत सरांना अशी विनंती आहे की आमच्या पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा.
मी सांगतो की.
नमस्कार, मी आज ताराबंदर कोळीवाड्यामध्ये आलो आहे आणि आज इथे आल्यानंतर पाण्याची फार मोठी समस्या आहे. त्यांनी आज मला वस्तुस्थिती सांगितली की जलजीवन मिशन अंतर्गत येणारे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीने ही जलजीवन मिशन 2024ला कंप्लीट करायची आहे. पण इथे आल्यानंतर समजलं की गावात फक्त पाईपलाईन पुरवलेली आहे आणि अनेक वर्ष ही पाण्याची समस्या यांना जाणवते आणि 15 दिवसातून, महिन्यातून एकदा पाणी येतोय. ही भीषण अवस्था आहे. ते येणाऱ्या काळामध्ये पाण्याची चांगली व्यवस्था कशी होईल याच्याकडे आम्ही सर्वच मिळून लक्ष देणार आहोत. धन्यवाद.